बांगड्या घाल पहिले थांब. इथे बसल्यानंतरच घाला ना.
हा, घाल घाल. दोन दोन टाकायचं पाहिजे. या होते. या ना, या ना.
सगळ्यांनी घाल. दे ना, दे ना. कोण देते राम?
या ना, बसा पण. थोडी ओलं कर बघ. हा, तिच्यात टाका थोडंसं तेल लाटून हे करा ना, पाणी आणता. राहू द्या.
हा हा.
डोळे नका लावू. डोळे व्हिडिओ काढ रही. डोळे लावून घेतले. तिच्या टिकलीच्या खाली थोडंसं लावा. वरती लावा. बिदू इकडून काढा माझा.
हो, आहे, तुम्ही पण आहात. <laughs> हे सगळ्या आमच्या गावावरनं आलेले आहेत. माझ्या वहिन्या आहेत, माझी बहीण आहे, वहिनी आहे, माझी भाची आहे.
मिठाई खाऊ घाला दोघांना. गजरे लावा असते ना, इकडे घ्या गजरा लावा.
हम्म.
तिथे वहिनीला घाला.
आता आता टोपी घालून द्यायला लागेल तिला. लावा.
एकीने आरतीचं ताट पकडा.
सगळ्याच जणी लावशाल वेगवेगळ्या
घे मावशी, त्या हिचाच, आत्याचा.
लावा तुम्हाला नाही, याच्यात ते बस झालं. त्यांचे खूप जास्त घेतले.
हात लावा ना, एकीच्या हाताला हात लावा.
चला टाळी बंटीच्या हाती द्या, बंटीला द्या तो.
आता एकीने धरा आणि चौघीने तिच्या हाताला अशा हात लावा. हे बंटीला द्या.
सगळ्यांनी हात लावा पाहिजे.
नाही, ती- ते वहिनीच्या हाताला तुम्ही हात लावा. आता वहिनीला करू द्या फोन बसेपर्यंत.
वैशी इकडून आहे मी या बाई.
ते साडी
निरंजन सांभाळा. पाच वेळा करा ना असं.
राणी फोटो काढते बरं का.
पाचव्यांदा सोडून द्या. हा. पाचव्यांदा टाका तिच्यावरती.
फोटो काढायला या मावशी या.
हा, लावू ना, लावूच तर नाही तुम्ही लागा.
हा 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 हो अनुश्री.
पहिले कुंकू लावू.
त्या सगळ्यांना हा आता हळद कुंकू लाव.
हा.
ए.
दर्शन घ्या मावशीच्या पायाला.
हा.
मावशीच्या दोघं पण लागा असं.
तुमच्या पण सगळ्यांनी लागू. एक एक जण.
बाजूचे.
आ जा, आ जाओ, आ जाओ, एक एक.
नंबर प्रमाणे आ जाओ.
नंबर नंबर के साथ आ जाओ.
सगळ्यात मोठी.
राजेंद्र मामा कुठे?
तिकडे बाजूच्या घरात आहे.
हा, बोला.
हे आमचे सगळे गावची माझी बहीण आहे, मामी आहे, वहिनी आहेत बाकीच्या सगळ्या.
लग्नात पडलेले का मामाच्या पाया?
हो.
हा? पडलेले.
हा. पण लावलेलं नाही.
हे आहे चिन सोनीचे पप्पा, माझे भाऊजी.
मावशी ये तू पण.
माझा अ- अ- अष्टपुत्र सौभाग्यवती भव. सुखाने संसार करा, एकमेकांची काळजी घ्या, हा?
एकटं नाही म्हणजे आता तू
हा?
एकही नाही म्हणजे
हो ना. पण एक झालं म्हणजे कसं टेन्शन मिटलं. काही मुलगा असो किंवा मुलगी असो, एक असलेलं वाचतंय की नाही? हल्ली तर एकच पाहिजे.
आता हे कधी जातील मग?
सात आणि अं, सव्वीस आहे.
येतील चार दिवसात.
ते ना आपण ग्रुपने एक फोटो काढू.
हा, नाही ते याच्यामध्ये
खाडीत सोडायचं.
बाशिंग बाशिंग.
मुंडावळ्या मुंडावळ्या.
तेच तेच, हा तेच.
हो, आहे.
याच्यात समुद्रात.
आता आपण ग्रुपने एक फोटो काढू.
हा हा प्रमिला ताईच्या बघा. आता आपण ग्रुपने फोटो काढू.
मी आधी सोडून खुल्लं करून सोडून द्या. हा, मध्ये नाही, हे सोडून द्या.
म्हणजे ते हे सोडायचं, ते पिशवीत नाही, असं सोडायचं.
या.
प्रांजलने.
उभी राहा.
हो, मी पण जाणार आहे.
कसा या कुठे उभे राहता?